ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राधानगरी धरण परिसरात पावसाचा जोर वाढला. धरणातून पंचवीसशे क्युसेस पाण्याचा विसर्ग होणार. राधानगरी धरण परिसरात पावसाचा जोर वाढत असल्याने राधानगरी धरणाच्या बीओटी तत्वावर उभारण्यात आलेल्या हायड्रो पॉवर हाऊसमधून यापूर्वी पंधराशे क्युसेस पाण्याचा विसर्ग होत होता. आज रविवारी सायंकाळपासून एक हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग वाढवून पंचवीसशे क्युसेस पाण्याचा विसर्ग भोगावती नदीमध्ये सोडण्यात येणार असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याचे शाखा अभियंता प्रवीण पारकर व समीर निरुखे यांनी दिली आहे.
धरणातून दोन दिवसापूर्वी पंधराशे क्युसेस पाणी बीओटी पॉवर हाऊसमधून सोडण्यात आलं होतं, परंतु पावसाचा जोर वाढत असल्याने आज रविवारी सायंकाळी साडेपाच वाजता धरणातून पुन्हा एक हजार क्युसेस असा एकूण अडीच हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग भोगावती नदीमध्ये सोडण्यात येणार आहे. आज सकाळी सहा वाजेपर्यंत सत्तावीस मिलीमीटर पाऊस झाला असून धरणाच्या पाण्याची पातळी तीनशे एकवीस पूर्णांक तीस मिलीमीटर तर पाणीसाठा चार हजार तीनशे पस्तीस पूर्णांक चौदा दशलक्ष घनफूट इतका आहे. एक जून ते पंधरा जून अखेर एकशे चौदा मिलीमीटर पाऊस झाला असून भोगावती नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.